Hello friends, B F C English G K and G S आपल्या यूट्यूब चॅनलवर मी Mukunda Mali Sir आपलं स्वागत करतो. मित्रांनो, आवाज वगैरे क्लिअर आहे, पिक्चर क्वालिटी क्लिअर आहे, कमेंट बॉक्समध्ये एकदा कमेंट करायची आहे. तर मित्रांनो, आपण काल झालेली फायनल मॅच सगळ्यांनीच अनुभवली, सगळ्यांनीच बघितली. तर मित्रांनो, आज आपण पाहूया T twenty world cup दोन हजार चोवीसचा मित्रांनो जो झाला, ज्यामध्ये मित्रांनो आपण काल बघितलं की आपल्या भारताला लागलेलं तेरा वर्षापासून जे ग्रहण होतं ते मित्रांनो काल सुटलं. म्हणजे मित्रांनो, आपण जे फायनलपर्यंत पोहोचत होतो आणि फायनलमध्ये गेल्यानंतर जे आपल्याला पराभव मित्रांनो बघावा लागत होता तो काल पाहायला मिळाला नाही. म्हणजे मित्रांनो, काल आपला तो जे काही ग्रहण होतं ते काल सुटलं आणि कालच्या या आपल्या मॅचमध्ये आपला भारत मित्रांनो विश्वविजेता ठरला टी ट्वेंटी वर्ल्ड कपमध्ये. ओके, तर त्या टी ट्वेंटी वर्ल्ड कपवर मित्रांनो आधारित जे क्वेश्चन्स आहेत ते आजच्या या लेक्चरमधून आपण अभ्यासणार आहोत, जे आपल्या परीक्षेच्या दृष्टीने, आपल्या पुढे होणाऱ्या पेपरच्या दृष्टीने मित्रांनो महत्त्वाचे असतील, ते आजच्या लेक्चरमधून आपण अभ्यासूया. तर चला जाऊया, सुरुवात करूया. तर मित्रांनो, कालचं सेलिब्रेशन आपण बघितलं, काल आपण चॅम्पियन ठरलो, भारतीय टीम आपली विश्वचषक मित्रांनो जिंकलेली आहे. तर त्या संदर्भात मित्रांनो पहिला प्रश्न, I C C Men's T twenty World Cup दोन हजार चोवीस विजेता संघ खालीलपैकी कोणता? या प्रकारे मित्रांनो आपल्याला सोपा एक प्रश्न विचारला जाऊ शकतो. I C C Men's T twenty World Cup दोन हजार चोवीस विजेता संघ खालीलपैकी कोणता, असा प्रश्न मित्रांनो आपल्याला आपल्या पोलीस भरतीमध्ये पाहायला मिळेल. तर मित्रांनो, पर्याय असतील दक्षिण आफ्रिका, इंग्लंड, भारत यासारखे पर्याय असतील. तर सगळ्यांचं उत्तर काय असणार या ठिकाणी आपल्याला माहिती मित्रांनो, तर भारत विजेता संघ मित्रांनो काय ठरलाय आपला आता विश्वविजेता ठरला टी ट्वेंटी वर्ल्ड कप मध्ये आपला भारत. तर या प्रकारचे प्रश्न आपल्याला येतील. तर त्या आणि अजून काय प्रश्न आपल्याला तयार होतील ते मित्रांनो आज आपण बघूया.
तर मग कालच्या मॅच बद्दल थोडक्यात आपण समजून घेऊया आणि पुढे जाऊया. भारताने वीस ओव्हरमध्ये मित्रांनो सात बाद एकशे शहात्तर रन मित्रांनो केलेले होते. सात बाद एकशे शहात्तर स्कोर मित्रांनो भारताने केला आणि हे एकशे सत्याहत्तर रनचं टार्गेट चेस करत असताना साऊथ आफ्रिका मित्रांनो वीस ओव्हरमध्ये आठ आउट एकशे एकोणसत्तर रन मित्रांनो करू शकले. म्हणजे मित्रांनो भारताला जो विजय मिळाला तो सात धावांनी मित्रांनो आपण काय केलं, भारताने दक्षिण आफ्रिकेला मित्रांनो हरवलं. तर ही जी कामगिरी मित्रांनो काल झाली ही तब्बल सतरा वर्षानंतर मित्रांनो झाली बघा. सतरा वर्षानंतर T twenty world cup आपण दुसऱ्यांदा जिंकला. सगळ्यात आधी मित्रांनो जो पहिला वर्ल्ड कप झाला दोन हजार सात मध्ये, दोन हजार सात मध्ये झाला T twenty world cup मित्रांनो हा भारताने जिंकला होता, पहिला वर्ल्ड कप जो होता तो. आणि त्यानंतर आता तब्बल सतरा वर्षानंतर आजचा आता मित्रांनो आज वर्ल्ड कप झाला हा कितवा होता मित्रांनो, नववा मित्रांनो नववा वर्ल्ड कप होता. तर पहिला जिंकल्यानंतर आज मित्रांनो आपण डायरेक्टली नववा वर्ल्ड कप हा या ठिकाणी जिंकलेला आहे कालच्या झालेल्या मॅच मध्ये. काल मित्रांनो आपली फायनल मॅच झाली आहे साऊथ आफ्रिकेसोबत. ओके, चला बघूया पुढचे points. I C C men's T twenty world cup दोन हजार चोवीस चे आयोजन कोणत्या देशात केले गेले या संदर्भात आपल्याला प्रश्न विचारला जाईल बघा. जो T twenty world cup मित्रांनो झाला दोन हजार चोवीसचा, त्याचं आयोजन कोणत्या देशात केलं गेलं या संदर्भात आपल्याला प्रश्न विचारला जाईल. पर्याय बघा, युएसए आणि वेस्ट इंडिज, युएसए आणि कॅनडा, भारत आणि श्रीलंका, युएसए आणि मेक्सिको मेक्सिको. तर मित्रांनो या ठिकाणी आपला आन्सर काय असणार आहे? सगळ्यात आन्सर असेल मित्रांनो बघा, I C C men's T twenty world cup दोन हजार चोवीस कुठे झाला मित्रांनो? युएसए आणि वेस्ट इंडिज. वेस्ट इंडिज आणि युएसए या दोन देशामध्ये मित्रांनो वर्ल्ड कप दोन हजार चोवीसचा झालेला आहे. जे आपला आन्सर असेल पर्याय क्रमांक एक, युएसए आणि वेस्ट इंडिज. एकूण मित्रांनो नऊ शहरांमध्ये हा वर्ल्ड कप झाला. तर याही गोष्टी आपल्याला लक्षात घ्यायच्या आहेत, युएसए आणि वेस्ट इंडिजमध्ये झालेला हा वर्ल्ड कप आहे. तर मित्रांनो बघा, ही नववी मित्रांनो वर्ल्ड कप होता टी ट्वेंटी मध्ये झालेला. एकूण संघ या स्पर्धेमध्ये वीस संघांनी मित्रांनो या टी ट्वेंटी मध्ये सहभाग घेतलेला होता. एकूण वीस संघ होते. सुरुवात झाली एक जूनला आणि शेवट झाला मित्रांनो एकोणतीस जूनला फायनल सोबत.
कॅनडा आणि युगांडा या देशांनी मित्रांनो पहिल्यांदा T twenty world cup साठी पात्र ठरले होते. T twenty world cup साठी पात्र ठरलेले देश कॅनडा आणि युगांडा. त्यानंतर मित्रांनो युएसए जो होता, युनायटेड स्टेट्स ऑफ अमेरिका, हा सुद्धा मित्रांनो पहिल्यांदा या ठिकाणी वर्ल्ड कप मध्ये सहभागी झाला होता. त्याला मित्रांनो संधी मिळाली कारण तो यावेळेस होस्ट होता आयोजकांना मित्रांनो युएसए असल्यामुळे, तर त्याला सुद्धा या ठिकाणी संधी मिळाली होती. युएसए आणि वेस्ट इंडिजमध्ये आयोजन असल्यामुळे युएसए ला सुद्धा मित्रांनो सहभागी होण्यासाठी यावेळेस संधी मिळाली होती. आणि एकूण वीस सदस्य, वीस संघ या स्पर्धेमध्ये सहभागी झाले होते. तर मित्रांनो बघा, भारताने जिंकलेल्या आपल्या विश्वचषकाच्या आनंदामध्ये सगळ्यांनी व्हिडिओ लाईक नक्कीच करायचे आणि शेअरही करायचे, जेणेकरून इतर विद्यार्थी मित्र आपल्यासोबत जोडले जातील. आपल्या B F C English G K and G S या युट्यूब चॅनल नवीन असाल तर मित्रांनो युट्यूब चॅनल सबस्क्राईब नक्कीच करायचे आणि बेल आयकॉन क्लिक करून ऑल नोटिफिकेशन ऑन करायचे. चला बघूया पुढचा प्रश्न, पुढच्या पॉईंटकडे जाऊया. तर मग I C C men's T twenty world कपचे जे ब्रँड अँबॅसेडर होते ते सुद्धा मित्रांनो आपण समजून घेऊया. एकूण चार ब्रँड अँबॅसेडर मित्रांनो या ठिकाणी आहेत. एक मिनिट, थोडं सेटिंग बघूया, जास्त ब्राईट झालं ना. तर मित्रांनो आपल्याला या संदर्भात एक प्रश्न विचारला जाऊ शकतो ब्रँड अँबॅसेडर बद्दल. चार ब्रँड अँबॅसेडर मित्रांनो वर्ल्ड कपचे होते. पहिलं नाव आहे युवराज सिंग. युवराज सिंग मित्रांनो आपले भारतीय क्रिकेटर आहेत, माजी भारतीय क्रिकेटर, सगळ्यांना परिचयाचे नाव आहे. त्यानंतर शाहिद आफ्रिदी पाकिस्तानचे क्रिकेटर, क्रिस गेल मित्रांनो वेस्ट इंडिजचे क्रिकेटर आहेत आणि नंतर चौथा नाव आहे उसेन बोल्ट, आंतरराष्ट्रीय धावपटू आहे, त्यांचं शहर त्यांचा देश मित्रांनो जमैका. हे एकूण चार ब्रँड अँबॅसेडर मित्रांनो यावेळेचे टी ट्वेंटी वर्ल्ड कपचे होते. युवराज सिंग आपल्याला या संदर्भात प्रश्न विचारला जाईल, खालीलपैकी कोण ब्रँड अँबॅसेडर होता? त्यामध्ये मित्रांनो युवराज सिंग असेल नाव, शाहिद आफ्रिदी असेल, क्रिस गेल असेल किंवा वरीलपैकी सर्व पण असू शकतो पर्याय. त्यावेळेस चार नाव आपल्याला माहिती असले पाहिजे. या संदर्भात एक प्रश्न मित्रांनो आपल्याला आपल्या येणाऱ्या पेपरमध्ये पाहायला मिळेल. तर मग वर्ल्ड कप मध्ये T twenty world cup दोन हजार चोवीस मध्ये विजेत्या संघाला किती बक्षीस दिले गेले? तर बघा जी अमाऊंट दिली जाते जिंकलेल्या संघाला ती या ठिकाणी आपल्याला बघायची किती अमाऊंट दिली गेली. या ठिकाणी बघा टेंटेटिव्ह आकडा घेतला जवळपास शंभर करोड, पंच्याहत्तर करोड, पन्नास करोड किंवा वीस करोड या प्रकारचा हा प्रश्न आहे. तर काही एक्झाम मध्ये मित्रांनो जर हार्डनेस असेल ठेवायची असेल तर अशा प्रकारचे प्रश्न विचारले जाऊ शकतात. करोडमध्ये संख्या अमाऊंट दिलेला असेल किंवा मिलियन मध्ये पण दिला जाईल किंवा काय असेल मित्रांनो मिलियन मध्ये सुद्धा अमाऊंट दिला जाऊ शकतो. तर त्यासाठी बघा हे पॉईंट आपण समजून घेऊया.
विजेत्या संघाला मित्रांनो दोन पॉईंट पंचेचाळीस मिलियन डॉलर देण्यात आले, जवळपास वीस पॉईंट छत्तीस करोड रुपये आपल्या रुपयामध्ये एवढा अमाऊंट हा विजेत्या संघाला देण्यात आलेला आहे. म्हणजे मित्रांनो भारतीय संघाला एवढा अमाऊंट हा I C C तर्फे देण्यात आलेला आहे. आणि उपविजेता संघ जो पराजित झालेला संघ आहे म्हणजे साऊथ आफ्रिका, त्याला मित्रांनो देण्यात आला बघा one point twenty eight million dollar, म्हणजे जवळपास दहा दहा करोड अडुसष्ट लाख रुपये जवळपास मित्रांनो हे उपविजेत्या संघाला देण्यात आलेले आहे. आणि ही मित्रांनो रक्कम जी आहे आतापर्यंतच्या वर्ल्ड कप मध्ये झालेली सगळ्यात मोठं बक्षीस, सगळ्यात मोठी रक्कम मित्रांनो ठरलेली आहे जी विजेत्या आणि उपविजेत्या संघाला देण्यात आलेली आहे. तर अशा प्रकारचाही प्रश्न आपल्याला विचारला जाऊ शकतो जो आपल्या कॉम्पिटिशनसाठी मित्रांनो महत्त्वाचा असेल हार्डनेससाठी. तर बघा वर्ल्ड कप दोन हजार चोवीसच्या सामन्यामध्ये T twenty world cup दोन हजार चोवीसच्या अंतिम सामन्यात सामनावीर कोण ठरला बघा, मॅन ऑफ the match हा कोण ठरला? पुढचा प्रश्न काय मित्रांनो, मॅन ऑफ the match कोण ठरला? Rohit Sharma, Virat Kohli, Jos Buttler किंवा Jasprit Boomrah. हे चार पर्याय मित्रांनो आपल्या समोर आहे. या प्रकारचे पर्याय आपल्याला दिले जाऊ शकतात आणि या प्रकारचा प्रश्न आपल्याला विचारला जाऊ शकतो, अंतिम सामन्यातला सामनावीर कोण ठरला? तर मित्रांनो बघा कोण ठरला सामनावीर हे सगळ्यांना परिचयाचं आहे, सगळ्यांना मित्रांनो आन्सर या ठिकाणी माहिती असणार आहे. सामनावीर कोण ठरला? Virat Kohli. हा मित्रांनो फायनल मॅच मध्ये काय ठरला? सामनावीर ठरला. विराट कोहलीची कामगिरी मित्रांनो बघा फिफ्टी नाईन बॉल्स मध्ये सेव्हन्टी सिक्स रन मित्रांनो विराट कोहलीने केले आहेत. त्यामध्ये चार फोर सिक्स फोर आणि टू सिक्स मित्रांनो त्याने लावलेले. Virat Kohli मित्रांनो जे सेव्हन्टी सिक्स रन केलेले फिफ्टी नाईन बॉल मध्ये, यासाठी त्याला काय झालं मित्रांनो, तो काय ठरलाय या मॅचचा मॅन ऑफ the match, सामनावीर ठरलेला आहे Virat Kohli. ओके, पुढचा प्रश्न बघूया. T twenty world cup दोन हजार चोवीसचा मालिकावीर कोण ठरला? मालिकावीर कोण ठरला? मॅन ऑफ the tournament बघा मित्रांनो Rohit Sharma, Virat Kohli, Jos Buttler, Jasprit Bumrah या प्रकारचे पर्याय आपल्याला दिलेले असतील. तर आपल्याला लक्षात घ्यायचं मालिकावीर कोण ठरला म्हणजे मित्रांनो पूर्ण स्पर्धेमध्ये भारत मित्रांनो आपला असा संघ ठरला आहे की जो एकही मॅच न हारता या ठिकाणी मित्रांनो चॅम्पियन ठरला आहे, एकही मॅच न हारता. ज्या प्रकारे मित्रांनो मागे जो ओडीआय वर्ल्ड कप झाला, एक दिवसीय मॅचचा मित्रांनो जो वर्ल्ड कप झाला दोन हजार तेवीस मध्ये, त्यामध्ये तीच परिस्थिती मित्रांनो शेवटपर्यंत आपण एकही मॅच हारलेलो नव्हतो आणि शेवटच्या मॅच मध्ये काय झालं, आपल्याला पराभवाला मित्रांनो सामोरे जावं लागलं. तर यावेळेस मित्रांनो आपण एकही मॅच हरलो नाही आणि जी फायनल मॅच झाली आपली साऊथ आफ्रिकेविरुद्धची, ती सुद्धा मित्रांनो आपण जिंकलेली आहे. आणि मोठ्या चढ उताराची मित्रांनो मॅच होती, कालची मॅच आपण बघितली. मध्ये ओव्हरमध्ये असं वाटलं की आपला हातातली मॅच गेलेली आहे आणि मित्रांनो सोळाव्या ओव्हरमध्ये जसप्रीत बुमराहचं एक विकेट, त्यानंतर मित्रांनो सूर्यकुमार यादवच्या असणारी कॅच, अप्रतिम अशी.
कॅच. त्याने मित्रांनो काय झालं, पूर्ण मॅच फिरली आणि आपलं जे टीमवर्क होतं आपल्या टीमचं, त्यांची जी मेहनत होती आणि त्यांची जी काही तयारी होती मित्रांनो, मागच्या अनेक वर्षांपासून जी प्रयत्न करत होते त्याचं फळ मित्रांनो काल आपण सगळ्या भारतीयांनी अनुभवलं आणि आजही आपण आनंद साजरा करत आहोत. तर त्यासाठी बघा, कालच्या आपल्या झालेल्या टी ट्वेंटी वर्ल्ड कपच्या पूर्ण मालिकेमध्ये पूर्ण मालिकेत मित्रांनो मालिकावीर कोण ठरला, म्हणजे मॅन ऑफ the tournament कोण ठरला, या प्रकारचा प्रश्न आपल्याला विचारला जातो. तर आन्सर काय असणार मित्रांनो? Jasprit Boomrah, बूम बूम बुमराह. आणि आपण मित्रांनो काल आपण पूर्ण स्टेडियम आवाज करताना अनुभवलो. तर बुमराह मित्रांनो पंधरा विकेट घेतलेले आहेत या टुर्नामेंटमध्ये आणि त्याला मालिकावीर ठरवण्यात आलं, मॅन ऑफ the tournament हे ठरवण्यात आलेलं आहे. बुमराह. पुढचा प्रश्न बघा, I C C men's T twenty world cup दोन हजार चोवीस मध्ये कोणता देश पहिल्यांदा खेळला? या संदर्भात मित्रांनो आपल्याला प्रश्न विचारला बघा, कोणता देश वर्ल्ड कप मध्ये पहिल्यांदा खेळला, ज्याचं नाव आपण मित्रांनो कधी क्रिकेटच्या वर्ल्ड कप मध्ये आतापर्यंत बघितलं नाही. मागची मित्रांनो दोन हजार बावीस जो वर्ल्ड कप झाला त्यामध्ये सोळा टीम होत्या, दोन हजार बावीसच्या वर्ल्ड कप मध्ये सोळा टीम होत्या आणि आता झालेल्या वर्ल्ड कप दोन हजार चोवीसच्या वर्ल्ड कप मध्ये वीस टीम होत्या. आणि पहिल्यांदा खेळलेल्या टीम कोणत्या बघा, पर्याय आहेत युएसए, युगांडा, कॅनडा आणि एक चौथा पर्याय मित्रांनो वरीलपैकी सर्व. तर आपल्याला लक्षात घ्यायचं बघा, युगांडा आणि कॅनडा हे मित्रांनो पहिल्यांदा क्वालिफाय झाले खेळण्यासाठी आणि यू वेस्ट इंडिज सोबत मित्रांनो आयोजक असल्यामुळे युएसए सुद्धा या वर्ल्ड कप मध्ये खेळण्याची संधी मिळाली. म्हणजे मित्रांनो युएसए सुद्धा पहिल्यांदाच खेळला आहे. म्हणजे आपले जे पर्याय आहेत वरीलपैकी सर्व या प्रकारे आपल्या या ठिकाणी आन्सर असेल. हे चारही संघांना, या तिघही संघांना मित्रांनो पहिल्यांदा या वर्ल्ड कप मध्ये खेळण्याची संधी मिळाली. हे चारही तिघही संघ पहिल्यांदा वर्ल्ड कप खेळत होते टी ट्वेंटीचा. ओके, चला बघूया पुढचा प्रश्न. टी ट्वेंटी विश्वचषकाचे आयोजन किती वर्षानंतर केले जाते? तर बघा, जो T twenty world cup असतो तो T twenty world cup किती वर्षानंतर आयोजित केला जातो? जसं मित्रांनो बघा, ओडीआय वर्ल्ड कप जो असतो आपला, दर मित्रांनो चार वर्षानंतर असतो. चार वर्षानंतर मित्रांनो ओडीआय वर्ल्ड कप, एक दिवसीय सामने मित्रांनो जे असतात त्याचा वर्ल्ड कप जो होतो दर चार वर्षानंतर होतो. तर त्याचप्रमाणे बघा T twenty world cup जो आहे हा किती वर्षानंतर आयोजित केला जातो? पर्याय आहेत चार वर्ष, दोन वर्ष, पाच वर्ष आणि तीन वर्ष. सुरुवात झाली मित्रांनो बघा दोन हजार सतरामध्ये. दोन हजार सतराचा जो वर्ल्ड कप होता तो झाला मित्रांनो साऊथ आफ्रिकेमध्ये पहिला वर्ल्ड कप. त्या पहिल्या वर्ल्ड कपमध्ये मित्रांनो आपला भारतीय संघ विजयी ठरला होता. आणि त्यानंतर आता झालेला नववा वर्ल्ड कप, या नवव्या वर्ल्ड कपमध्ये आपला भारतीय संघ हा मित्रांनो विश्वविजेता ठरला, विजयी ठरला. तर लक्षात घ्यायचं आहे T twenty world cup कधी होत असतात? तर दर दोन वर्षानंतर मित्रांनो हे T twenty world cup होतात, ही गोष्ट लक्षात घ्या. दर दोन वर्षानंतर हे वर्ल्ड कप होत असतात. दर दोन वर्षानंतर. पुढचा प्रश्न मित्रांनो बघा, दहाव्या टी ट्वेंटी विश्वचषक दोन हजार सव्वीसचे आयोजन. तर बघा पुढची जी स्पर्धा असेल दहावी स्पर्धा असेल टी ट्वेंटीची विश्वचषकाची स्पर्धा, तर T twenty world cup दोन हजार सव्वीसचे आयोजन कोणत्या देशात केले जाणार आहे? ज्या प्रकारे मित्रांनो बघा दोन हजार चोवीसचा ऑलिम्पिक पॅरिसमध्ये होणार आहे, त्या संदर्भात आपल्याला आधी प्रश्न विचारला जात होता की पॅरिस पुढचं होणारं ऑलिम्पिक कुठे होणार आहे? तर तसंच मित्रांनो आता आपल्याला प्रश्न विचारला जाऊ शकतो की पुढचा होणारा T twenty world cup पुढचा होणारा T twenty world cup दोन हजार सव्वीसचं आयोजन हे कोणत्या देशात केलं जाणार आहे? पर्याय बघा भारत आणि पाकिस्तान, भारत आणि श्रीलंका, भारत आणि बांगलादेश, ऑस्ट्रेलिया आणि न्यूझीलंड. या प्रकारे मित्रांनो पर्याय दिलेले आहेत. यामध्ये बघा आपल्याला लक्षात घ्यायचं आहे पुढचा जो वर्ल्ड कप आहे मित्रांनो तो भारत आणि श्रीलंकेमध्ये मित्रांनो आयोजित केला जाणार आहे. पुढचा वर्ल्ड कप मित्रांनो भारत आणि श्रीलंकेत आयोजित केला जाणार आहे दोन हजार सव्वीसचा. तसंच दोन हजार अठ्ठावीसचा वर्ल्ड कप मित्रांनो ऑस्ट्रेलिया आणि न्यूझीलंडमध्ये दोन हजार अठ्ठावीसचा होणार आहे. त्याच्याबद्दल तर विचारणार आपल्याला अठ्ठावीस बद्दल, पण आपल्याला विचारला जाऊ शकतो मित्रांनो दोन हजार सव्वीसचा होणारा वर्ल्ड कप कुठे खेळला जाणार आहे, कारण तो आपल्या भारताशी संबंधित आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. ओके, टी ट्वेंटी विश्वचषक दोन वेळा जिंकणारा देश कोणता? तर मग दोन वेळा जिंकणारा देश कोणता? आता आपण बघितलं की आपला भारत पहिला विजेता आहे, दोन हजार सात दोन हजार सातचा विजेता आहे. त्यानंतर सतरा वर्षांनी आज मित्रांनो दोन हजार चोवीसचा सुद्धा आपण विजेते ठरलेलो आहोत. दोन वेळा भारत जिंकला. मग या संदर्भात आपल्याला प्रश्न विचारला जाऊ शकतो की दोन वेळा जिंकणारा देश कोणता? आणि त्यावेळेस बघा ऑप्शन कसे दिले जातील, भारत आहे, वेस्ट इंडिज आणि इंग्लंड.
या प्रकारे आपल्याला पर्याय दिले असतील आणि पर्याय बघा चौथा वरीलपैकी सर्व, वरील सर्व किंवा वरीलपैकी सर्व देश, या प्रकारे जर आपल्याला पर्याय दिला असेल तर आपल्याला लक्षात घ्यायचं बघा फक्त भारतच मित्रांनो दोन वेळा जिंकला का आता? तर नाही, वेस्ट इंडिज मित्रांनो दोन वेळा जिंकलेला आहे आणि इंग्लंडही दोन वेळा जिंकलेला आहे. आता भारत दुसऱ्यांदा जिंकला, म्हणजे मित्रांनो वरीलपैकी सर्व हा आपला पर्याय असेल. पर्याय क्रमांक चार हे आपलं उत्तर असेल, गोष्ट लक्षात घ्या. म्हणजे आपल्याला फसवण्यासाठी मित्रांनो अशा प्रकारचे प्रश्न हे आपल्याला आता आपल्या येणाऱ्या आगामी स्पर्धेमध्ये, आपल्या परीक्षांमध्ये हे प्रश्न पाहायला मिळतील. ओके, क्लिअर आहे? फक्त मित्रांनो बघा व्हिडिओ पाहायचा नाही तर थांबायचंही आहे, अशा प्रकारचे प्रश्न बघायचे आहेत. जे विद्यार्थी मित्र नवीन जॉईन झाले त्यांनी मित्रांनो पहिल्यापासून असणारे प्रश्न अभ्यासा, काही महत्त्वाचे तथ्य मित्रांनो या आपण व्हिडिओमधून बघत आहोत ते पहिल्यापासून अभ्यासायचे आहेत. आणि मित्रांनो तुम्ही B F C English G K आणि G S आपल्या यूट्यूब चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर मित्रांनो नक्कीच सबस्क्राईब करायचं आहे. आपल्या चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये मित्रांनो तुम्ही जर गेलात तर दोन हजार तेवीसमध्ये झालेल्या आपल्या पोलीस भरतीचे ऑल क्वेश्चन पेपर मित्रांनो सॉल्व्ह केलेले आहेत. एस आर पी एफचे दोन हजार तेवीसचे ऑल क्वेश्चन पेपर मित्रांनो सॉल्व्ह केलेले आहेत, ते त्या ठिकाणी अभ्यासायचे आहेत. आणि महाराष्ट्र भूगोल नावाची मित्रांनो प्लेलिस्ट तुमच्यासाठी मित्रांनो विशेष करून पोलीस भरतीच्या दृष्टीने बनवलेली आहे, ते मित्रांनो अभ्यासायचे. आपल्या होणाऱ्या पोलीस भरतीच्या एक्झामसाठी मित्रांनो फायदेशीर असा डाटा आपल्या चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये तुमच्यासाठी उपलब्ध आहे. चला बघूया पुढचा प्रश्न. पुढचा प्रश्न मित्रांनो, पहिला टी ट्वेंटी विश्वचषक, पहिला T twenty world cup कोणत्या देशाने जिंकला होता? तर मित्रांनो पहिला T twenty world cup कोणी जिंकला होता? तर भारताने जिंकला होता दोन हजार सात साली झालेला. कुठे झाला होता मित्रांनो? साऊथ आफ्रिकेमध्ये, दक्षिण आफ्रिकेत मित्रांनो हा वर्ल्ड कप झाला, तो भारताने जिंकला. आणि कोणाला हरवलं होतं? पाकिस्तानला. पाकिस्तानला मित्रांनो हरवून आपण हा पहिला वर्ल्ड कप जिंकलेला होता. आणि त्यानंतर तब्बल सतरा वर्षानंतर दुसऱ्यांदा मित्रांनो आपण T twenty world cup जिंकलेला आहे. आधी मित्रांनो बघा आपण दोन हजार अकरा मध्ये महेंद्रसिंग महेंद्रसिंग धोनीच्या नेतृत्वात मित्रांनो आपण हा वर्ल्ड कप जिंकला होता. महेंद्रसिंग धोनीच्या नेतृत्वामध्ये मित्रांनो आपण वर्ल्ड कप जिंकला होता दोन हजार सातचा सुद्धा आणि दोन हजार अकराचा सुद्धा. म्हणजे मित्रांनो दोन हजार अकरा नंतर तेरा वर्षानंतर आपण I C C झालेल्या वर्ल्ड चॅम्पियनशिप आहे टी ट्वेंटीची ती आपण जिंकलेली आहे. या गोष्टी लक्षात घ्यायच्या आहेत. तर आपण प्रश्न जरी दहा बनवलेले असले तर त्या संदर्भात इतर अनेक गोष्टी आपण आपल्या व्हिडिओमधून कव्हर केलेल्या आहेत, जे आपल्या परीक्षेच्या दृष्टीने, आपल्या पोलीस भरतीच्या दृष्टीने मित्रांनो महत्त्वपूर्ण ठरतील. अशा प्रकारचे प्रश्न आजच्या लेक्चरमधून मित्रांनो आपण कंप्लीट केलेले आहेत.
तर बघा मित्रांनो, दोन हजार सात पासून तर दोन हजार चोवीस पर्यंत झालेले वर्ल्ड कप जिंकलेले संघ संघ त्यांचे कॅप्टन कोण होते आणि कोणत्या संघाला पराभूत केलं, हा एक चार्ट आहे, आपल्या लक्षात घ्यायचा आहे. बघा, दोन हजार सात मध्ये मित्रांनो पहिला जो वर्ल्ड कप झाला तो बघा भारताने जिंकला एम एस धोनीच्या नेतृत्वामध्ये पाकिस्तानला हरवून. दुसरा वर्ल्ड कप झाला मित्रांनो दोन हजार नऊ मध्ये पाकिस्तान त्या ठिकाणी विजेता ठरला, युनुस खान त्यावेळेस पाकिस्तानचा कॅप्टन आणि श्रीलंकेला हरवून. त्यानंतर तिसरा वर्ल्ड कप दोन हजार दहा मध्ये झाला, तो विजेता ठरला मित्रांनो इंग्लंड. पॉल कॉलिंगवूड त्यावेळेस इंग्लंडचा कॅप्टन होता आणि मित्रांनो ऑस्ट्रेलिया त्यांनी हरवलं. त्यानंतर बघा वेस्ट इंडिज चॅम्पियन ठरला दोन हजार बारामध्ये, दोन हजार चौदामध्ये श्रीलंका, दोन हजार सोळामध्ये वेस्ट इंडिज, दोन हजार एकवीसमध्ये ऑस्ट्रेलिया आणि दोन हजार बावीसमध्ये मित्रांनो इंग्लंड, आता दोन हजार चोवीसमध्ये भारत. या प्रकारचे मित्रांनो आतापर्यंत हे नऊ वर्ल्ड कप झालेले. पुढचा दहावा वर्ल्ड कप दोन हजार सव्वीसमध्ये. तर मित्रांनो बघा, यामध्ये न्यूझीलंड आणि साऊथ आफ्रिका हे देश मित्रांनो असे आहेत ज्यांना आतापर्यंत T twenty world cup जिंकता आलेला नाही आणि यावेळेस मित्रांनो त्यांना संधी मिळाली होती, जे आपण आपल्याला जो काही ग्रहण लागले होतं ते आपण सो सोडवलं, साऊथ आफ्रिकेला हरवलं. साऊथ आफ्रिका मित्रांनो पहिल्यांदा फायनलमध्ये पोहोचला होता यावेळेसच्या वर्ल्ड कपमध्ये आणि त्या ठिकाणी त्याला पराभव स्वीकारावा लागला. दोघेही दोघेही संघांनी मित्रांनो त्यांचा बेस्ट देण्याचा प्रयत्न केला आणि दोघेही संघांमध्ये आपला भारत अजून मित्रांनो त्यांचं जे टीमवर्क आहे ते आपल्याला या ठिकाणी विजय मिळून गेलं. शेवटचा मित्रांनो जो झेल आहे, जो की कॅच मित्रांनो सूर्यकुमार यादवने पकडला, अप्रतिम असा कॅच होता आणि त्या कॅचने मित्रांनो पूर्ण मॅच फिरवली. त्याच्या आधी प्रत्येक गोष्ट मित्रांनो जी घडत गेली त्या एक एक पहिल्या टप्प्यापासून तर शेवटच्या टप्प्यापर्यंत विजयापर्यंतची प्रत्येक गोष्ट ही तेवढीच महत्त्वपूर्ण होती. तर मित्रांनो अशा प्रकारे आपण आजच्या लेक्चरमधून आपल्या कालच्या झालेल्या मॅचच्या संदर्भात इतर काही गोष्टी आणि आतापर्यंत मित्रांनो बघा जो वर्ल्ड कप सुरू झाला होता आपला एक जून पासून तर एकोणतीस जूनपर्यंतचा आपला जो वर्ल्ड कपचा मित्रांनो प्रवास होता त्या संदर्भातल्या काही गोष्टी आजच्या लेक्चरमधून अभ्यासल्या. T twenty world cup दोन हजार चोवीसचा जो मित्रांनो वेस्ट इंडिज आणि यू एस एमध्ये झाला त्या वर्ल्ड कपच्या संदर्भातले काही प्रश्न आपल्याला जे आपल्या परीक्षेच्या दृष्टीने महत्त्वाचे आहेत ते आपण आजच्या लेक्चरमध्ये तुमच्यासाठी घेतले आहेत. आणि त्याचबरोबर मित्रांनो इतरही महत्त्वाचे जे तथ्य आहेत ते आजच्या लेक्चरमधून तुम्हाला अभ्यासायला मिळाले. I hope friends तुम्हाला आजचं लेक्चर नक्कीच आवडलं असेल. व्हिडिओला लाईक करायचे आणि जास्तीत जास्त विद्यार्थी मित्रांपर्यंत शेअर करायचे. तुम्ही मित्रांनो अजूनही B F C English G K and G S आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त विद्यार्थी मित्रांनाही मित्रांनो आपल्या चॅनलकडे आणा. आपल्या चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये तुम्ही जर गेलात दोन हजार तेवीसमध्ये झालेल्या मित्रांनो आपल्या ऑल क्वेश्चन पेपर जे आहेत पोलीस भरतीच्या ते सॉल्व्ह केलेले आहेत, त्याची प्लेलिस्ट मित्रांनो उपलब्ध आहे. दोन हजार एकवीसचे म्हणजे मित्रांनो दोन हजार तेवीसमध्ये झालेला ऑल एस आर पी एफच्या क्वेश्चन पेपर उपलब्ध आहेत, ते मित्रांनो अभ्यासायचे आहेत. आणि आपलं महाराष्ट्र भूगोल जे मित्रांनो आपल्या पोलीस भरतीसाठी महत्त्वाचे असणारा जो टॉपिक आहे त्याचे पाच ते सात प्रश्न आपल्याला पाहायला मिळतात. तर त्याची प्ले प्लेलिस्ट मित्रांनो तुमच्यासाठी अवेलेबल आहे आपल्या चॅनलमध्ये, ती अभ्यासा. आणि मित्रांनो, येणाऱ्या आता आगामी आपल्या परीक्षेसाठी सगळ्यांना all the best. Okay friends, तर या ठिकाणी आपण थांबूया, भेटूया पुढच्या लेक्चरमध्ये. Thanks for watching this video friends. Once again all the best, bye. चला तर मित्रांनो, भेटूया पुढच्या लेक्चरमध्ये.